या तारखेला महाराष्ट्रातल्या महापालिकांचा महाधुरळा उडणार. तारखा दिल्या होत्या साधारणतः जानेवारी 15 ते 17, 18 या 3-4 दिवसात एखाद्या तारखेला या महापालिकेच्या निवडणुका निश्चितपणे होणार आणि आज त्या संदर्भातले स्पष्ट संकेत मिळालेले आहेत. आज राज्य विधिमंडळाचं नागपूर जे काय अधिवेशन आहे त्याची तारीख पहिल्यांदा होती 8 डिसेंबर ते 18 डिसेंबर, पण आज विधानसभामध्ये विधिमंडळाचं जे काय अधिवेशन होतं त्याची सल्लागार समिती, विधानसभा विधिमंडळ कामकाज समिती सल्लागार समितीची बैठक झाली आणि या बैठकीत 8 डिसेंबर ते 14 डिसेंबर हिवाळी अधिवेशन, नागपूरमध्ये होणारं हिवाळी अधिवेशन हे 14 डिसेंबरला गुंडाळण्याचा निर्णय झाला. विशेष म्हणजे शनिवार आणि रविवार 13 आणि 14 हे सुट्टीचे दिवस होते, पण सुट्टीच्या दिवशी विधानसभेचे कार्यक्रम घेऊन 14 तारखेला विधानसभा आणि विधिमंडळाचं कामकाज संपवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे आता हे अधिवेशन 8 ते 14 एवढेच दिवस चालणार आहे, म्हणजे फक्त 6 दिवस चालणार आहे, जे पूर्वी आणखी 10 दिवस चालणार होतं. याचा अर्थ स्पष्ट आहे की 14ला विधिमंडळाचं अधिवेशन संपलं की 15 तारखेला राज्यात महापालिका निवडणुकीचा महाधुरळा उडणार. 15 तारखेला आचारसंहिता लागणार हे जवळजवळ नक्की आहे. कारण आज विधिमंडळ सल्लागार समितीची बैठक झाली, त्या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबरच विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे आणि विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासह महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्यासह सगळे मान्यवर उपस्थित होते आणि या सगळ्यांच्या उपस्थितीत हा निर्णय झाला की सुट्टी असली तरी शनिवार आणि रविवार 13 आणि 14 डिसेंबरला विधिमंडळाचं कामकाज घ्यायचं आणि ते विधिमंडळाचं कामकाज त्याच दिवशी संपवायचं. याचा अर्थ स्पष्ट संकेत आहे की ज्या अर्थी विधिमंडळाचं कामकाज गुंडाळण्याचा निर्णय झालाय त्या अर्थी 15 तारखेला कोणत्याही परिस्थितीत राज्यात महापालिका निवडणुकीची आचारसंहिता सुरू होणार. कार्यक्रम जर 30 दिवस किंवा 35 दिवसाचा घेतला तर साधारणतः 18 किंवा 19 जानेवारीला, शक्यतो 18 किंवा 19 जानेवारीला महापालिका निवडणुकीचा एकूणच गुलाल उधळला जाणार.